माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप जुन्नरी जायाचा, उदार पाधार कापड पोराला आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चूल पेटत नव्हती दिस दिवस घराला, पायली भर दाण्यासाठी हा बाप गावात फिरला. आमचं दुखलं खुपलं पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर धावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, ढांगा ढोंगाटी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप. बघा, महिला रडतात, त्यांना बाप जास्त आवडतो. जरी नांदल्या इथं तरी पण आठवण मात्र कायम माहेरची असते. बाप मनात झुरायचा, लग्न लेकींच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवासी झाला. मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. आपण एवढा वेळ उभा राहिला, एवढा वेळ कीर्तन नसतं.